आज आम्ही तुम्हाला नागपूरमध्ये झालेल्या एका मोठ्या कारवाईबद्दल माहिती देणार आहोत. नागपूर पोलिसांनी एका नामांकित रेस्टॉरंट आणि लॉजमध्ये चालणाऱ्या बेकायदेशीर हुक्का पार्लरचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पोलिसांनी लाखो रुपयाचे प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ जप्त केले आहेत आणि नऊ जणांना ताब्यात घेतला आहे.
ही घटना नागपूरच्या पाचपावली परिसरातील फिरंगी रेस्टॉरंट लाउंज अँड बँकेट येथे घडली. पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी बेकायदेशीर हुक्का पार्लर सुरू होता. सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र जाधव आणि त्यांच्या टीमने सापळा रचला. पोलिसांनी घटनास्थळी धाड टाकली असता त्यांनी आरोपी ग्राहकांना प्रतिबंधित तंबाखूजन्य हुक्का पुरविताना आढळले. पोलिसांनी रेस्टॉरंटची कसून तपासणी केली असता त्यांना विविध कंपन्यांचे हुक्का फ्लेवर पॅकेट्स आणि हुक्का तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य सापडले. या सर्व जप्त केलेल्या मालाची किंमत सुमारे त्रेपन्न हजार दोनशे वीस रुपये आहे. या प्रकरणी पोलिसांनी नऊ आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे, ज्यात रेस्टॉरंटचा मालक, मॅनेजर आणि इतर कर्मचारी यांचा समावेश आहे. या कारवाईमुळे अवैध हुक्का पार्लर चालवणाऱ्यांवर जरब बसली आहे.
जे आम्हाला माहिती मिळाली की पाचपावली ते कमाल चौक इथे जवळपास हुक्क्याचं पार्लर चालू आहे, तर त्या अनुषंगाने आम्ही तिथे टीम पाठवली आणि त्या टीमने त्या ठिकाणी सर्च घेतला, तर त्या ठिकाणी आम्हाला एक हुक्का पार्लर साईनाथ कॉम्प्लेक्समध्ये मिळाले. त्या अनुषंगाने आम्ही तिथे तेवीस आठ दोन हजार ते पंचवीस रोजी आम्ही तिथे रेड केली आणि त्या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्या हुक्का पार्लरचं नाव फिरंगी आहे आणि त्या हुक्का पार्लरवरती आपण कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी आपण मागच्या वर्षी देखील केली होती कारवाई आणि त्या हुक्का पार्लरचं नाव तेच आहे, फिरंगी. आपण त्या ठिकाणी सील पण केलेलं होतं, पण ते पुन्हा आता चालू असल्याची आपल्याला माहिती मिळाली होती, त्यावेळी आपण आता केलेली आहे. आणि युवा पिढीला आमचं हेच आव्हान आहे की असे जे तंबाखूजन्य हुक्का असतील त्याचं सेवन करू नये, ते आरोग्यास धोकादायक आहे. आणि असं जर कुठे विक्री होत असेल, असे पार्लर जर चालू असेल तर त्याची माहिती आम्हास द्यावी आणि त्याच्यावरती कारवाई करू. याच्यामध्ये आपण सिगारेट व तंबाखूजन्य पदार्थ कायदा अधिनियम दोन हजार तीन याचे कलम चार, एकवीस, पाच, सात तसेच वीस आणि बी एन एस सेक्शन दोनशे ऐंशी आणि दोनशे सत्त्याऐंशी हे लावलेले आहेत. आम्ही तिथे जो काही मुद्देमाल आम्हाला सापडलेला आहे तो पूर्ण जप्त केलेला आहे. पॉट असतील, फ्लेवर्स असतील, पाईप्स असतील, हे सगळे जप्त केलेलं आहे आणि आता पुढे आम्ही जी काही कारवाई असेल ती पण करू.
ही कारवाई केवळ एक उदाहरण आहे की शहरात अनेक ठिकाणी अशा प्रकारे बेकायदेशीर हुक्का पार्लर सुरू आहेत. पोलिसांनी अशा गैरकृत्यावर लक्ष ठेवून कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. नागपूर पोलीस या प्रकरणात पुढील तपास करीत आहेत आणि दोषींवर कडक कारवाई केली जाईल अशी अपेक्षा आहे.